सगळा सर्वे करून त्यांच्याकडून घेतला जाईल, करावा लागेल त्यांना सर्वे.
आणि ते येतच नाहीत ना.
तुमचा फोन जर उचलून त्या नंबर नव्वद एक.
व्हॅल्युएशन काढाल तर त्याचा काय उपयोग
जबाबदारी घेतली कशावरून काय असं तोंडी आता बोलणार उद्या नाही म्हणला तर काय करायचं?
हो
तुम्ही आम्हाला काय लेखी स्टेटमेंट द्या ना, आम्हाला काय हा लेखी द्या, त्याशिवाय काही करता येणार नाही.
लेखी देतो, लेखी देतो, त्याचा काहीच विषय नाही.
अहो, आपण-
जे नियमान मी तुमचंच काम करायला बसलो आणि मला
आहे बरोबर आहे साहेब, पण कसं होतं घटना काय घडून येत दोन सर आधी याच्या आधी दोन घटना घडल्या.
काय झालंय?
राजेंद्र गुरव आहे का नाही पूर्ण
त्याच्या अगोदर बी आम्हाला काहीच भेटलं नाही. त्या राजेंद्र गुरव हे झाले का नाही?
संदीप अं, सूर्यवंशी आहे का नाही पाणी गावात अं, लाईनी काढताना
म्हणून तर लेखी घेतला.
बैलगाडीतून जात असताना हे गोरखनाथ काशीनाथ काटकर आहेत बैल मालकाचे नाव. इथून जात असताना पाणी असल्यामुळं बैलांना थोडासा पाण्यात करंट लागला. तो बैलानं डी पीच्या बाजूला असं ओढून घेतलं. तो दुसरा बैलसुद्धा त्या पाण्यात गेल्यामुळं दोन्ही बैलांना करंट लागताना बैलगाडीचं चाक दगडावर गेलं. दगडावरनं बैलगाडी अशी कोसळली. कोसळल्यानंतर हे तीन माणसं बै बैलाच्या पलीकडं बाजूला बैलगाडी तिकडे बाजूला पडली आणि बैलांना आपोआप डी पीच्या बाजूला खेचून घेतलं आणि दोन दोन्हींना करंट लागला.
त्यात मृत्यू
त्यात दोन्ही
अधिकारी काय म्हणतात?
एम एस सी बीने थोडीशी जबाबदारी आत्ताशी दोन अडीच तास झाल्यानंतर त्यांनी जबाबदारी घेतली. आता तलाठी अण्णासाहेबांचा रिपोर्ट पंचनामा झालेला आहे. बोरगाव पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी इथं आलेले आहेत. सरकारी डॉक्टरांनी सुद्धा पी एमसाठी सगळी व्यवस्था केलेली आहे. आता फक्त एम एस सी बीच्या जबाबदारीसाठी ग्रामस्थ आम्ही सगळे थांबलेलो आहे. आता साहेब आलेत, त्यांनी सगळी जबाबदारी घ्यायचं नियोजन केलेलं आहे. एम एस सी बीनं जर त्याची जबाबदारी घेतली तर ग्रामस्थ लगेच आम्ही पी एमला हलवू.
काय नेमकं घटना झाली?
आज वेचले इथे बैलगाडी जात असताना बैलगाडी त्या आमचा जो ट्रान्सफॉर्मर आहे त्याच्या जवळच्या पास संपर्कात आल्यामुळं कदाचित तिथं शॉक बसून बैलांचा दोन मृत्यू झाला आहे. त्याचा आम्ही पूर्णपणे इन्व्हेस्टिगेशन करू. आमचे इलेक्ट्रिकल विद्युत निरीक्षक असतात, त्यांच्यामार्फत इन्व्हेस्टिगेशन करू. आत्ता सध्या हा ट्रान्सफॉर्मर आपण बंद ठेवला आहे. पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करून आपण त्याची माहिती घेऊन जे काय शासकीय परिपत्रकाप्रमाणे जे शासनाचे नियम असतील, पोस्टमार्टम असेल, पंचनामा हे करून त्याचे जे कॉम्पेन्सेशन आहे त्या ग्राहकाला मिळण्याची जबाबदारी महावितरणची राहील आणि त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
वारंवार अशा घटना घडत असतात, ती नेमके म्हणजे हे प्रकार थांबणार कधी किंवा जी कामं आहेत ते आधीच पावसाच्या आधीच कामं का पूर्ण होत नाहीत?
नाही, आपण हे कामं करतच असतो. हा ॲक्सिडेंट आता ह्या कुठली एच टी लाईन तुटली किंवा एल टी लाईन तुटली असं किंवा एखादी कंप्लेंट किंवा काय असे असेल तर आपण प्रायोरिटी देतो. पण हा ॲक्सिडेंट हे अचानक झालेला आहे, इथून जाताना झालेला आहे. तिथं कुठेही प्रत्यक्ष लाईन तुटलेली किंवा असं काय कुणाच्याही निदर्शनास आलेला नामुळं असा इन इन्सिडेंट झालेला आहे. आपण प्रत्येक वेळेला देखभाल दुरुस्तीचीही कामं करत असतो. फक्त काय निधीची उपलब्धता आणि ह्याच्यानुसार आपल्याला प्रायोरिटी करून काम करत असतो. जो काय झालेला इन्सिडेंट आहे तो दुर्दैवी आहे, त्याचे आपण काळजीपूर्वक सगळा अभ्यास करून जे काय आहे ते व्यवस्थित कसं राहील त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया.